जर तुम्ही तीच तीच वांग बटाट्याची भाजी खाऊन कंटाळला असाल तर आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने आणि मस्त चमचमीत अशी वांग्या बटाट्याची भाजी कशी बनवायची हे बघणार आहोत. भाजी अगदी कमी वेळात बनवून तयार होते, चवीला अगदी अप्रतिम लागते. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. वांग बटाट्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी 2 बटाटे साल काढून पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. बटाट्याची साल काढून झाल्यानंतर बटाटा पाण्यामध्ये ठेवायचा आहे, म्हणजे बटाटा काळा पडणार नाही. इथे मी 5 वांगी स्वच्छ धुवून कोरडी करून घेतलेली आहेत. आता या वांग्याचे आपल्याला थोडं थोडं देठ काढून घ्यायचं आहे. पूर्ण देठ आपल्याला काढायचं नाही, कारण देठाची चवसुद्धा भाजीमध्ये उतरते आणि भाजी अगदी चविष्ट लागते. व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे आपल्याला थोडं थोडं वांग्याचं देठ काढून घ्यायचं आहे. पूर्ण आपल्याला वांग्याचं देठ काढून टाकायचं नाही. आता सर्व बाजूनी वांग्याचं थोडं थोडं देठ काढून झाल्यानंतर वरचं जे मोठं देठ आहे ते सुद्धा आपल्याला थोडंसं कट करून घ्यायचं आहे. पूर्ण देठ कट करायचं नाही. आता या पद्धतीने इथे मी सगळ्या वांग्यांचं देठ काढून घेतलेलं आहे. आता वांगी आपण कट करून घेऊया. इथे मी मीडियम साईजची वांगी घेतलेली आहेत, त्यामुळे आपल्याला एका वांग्याचे 4 भाग करायचे आहेत. जर तुम्ही वांगं मोठ्या साईजचं घेत असाल तर वांगं आणखीन भागांमध्ये तुम्हाला कट करून घ्यावं लागेल, नाहीतर वांग्याच्या फोडी खूप मोठ्या होतील. आता इथे मी एक वांगं 4 भागांमध्ये या पद्धतीने कट करून घेतलेलं आहे. आता आपण बटाटेसुद्धा कट करून घेऊया. बटाटेसुद्धा जास्त छोट्या स्लाइसमध्ये आपल्याला कट करायचे नाही. ज्याप्रमाणे आपण वांगं कट करून घेतलं त्याच पद्धतीने आपल्याला बटाटेसुद्धा कट करून घ्यायचं आहे. पण आपण वांग्याच्या 4 फोडी केल्या तसे इथे आपल्याला बटाट्याच्या 8 फोडी करायच्या आहेत, म्हणजे बटाटा लवकर शिजेल, बटाटा शिजायला जास्त वेळ लागणार नाही. या पद्धतीने आपल्याला बटाटासुद्धा उभ्या स्लाइसमध्ये कट करून घ्यायचा आहे. आता इथे तुम्ही बघू शकाल एक बटाटा छोटा होता त्यामुळे त्याच्या 8 स्लाइस झाल्या, पण इथे बटाटा थोडासा मोठा आहे तर आपल्याला या बटाट्याच्या स्लाइसचे सुद्धा आणखीन 2 भाग करून घ्यायचे आहेत या पद्धतीने, म्हणजे बटाटा लवकर शिजेल. जास्त जर मोठा बटाटा ठेवला तर बटाटा शिजायला खूप वेळ लागेल. या पद्धतीने आपण बटाटा कट करून घेऊया. इथे मी सगळा बटाटा कट करून घेतलेला आहे. आता बटाटा आणि वांग कट करून झाल्यानंतर लगेच पाण्यामध्ये ठेवायचं आहे, म्हणजे बटाटा वांग काळं पडणार नाही, आहे तसं पांढरं शुभ्र राहील. आता इथे मी बटाटा वांग पाण्यामध्ये ठेवलेलं आहे. आता आपण भाजी तयार करूया. त्यासाठी कढईमध्ये अर्धा चमचा तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर कट करून घेतलेलं वांग बटाटा घालायचा आहे. आता वांग बटाटा आपल्याला मीडियम फ्लेमवरती गोल्डन कलर येईपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे. भाजी करण्याअगोदर ही स्टेप करा. या स्टेपमुळे भाजीला एक वेगळाच फ्लेवर येतो आणि चवसुद्धा अगदी अप्रतिम लागते. आता मीडियम फ्लेमवरती छान असं वांग आणि बटाटा आपण गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घेऊया. इथे वांग आणि बटाटा छान भाजलं गेलेलं आहे. वांग्याला छान असे गोल्डन पॅचेस आलेले आहेत. आता वांग बटाटा काढून घ्यायचा आहे आणि त्याच कढईमध्ये आपल्याला अर्धा चमचा तेल घालायचं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. जिरे छान फुलले की त्यामध्ये ठेचून घेतलेला लसूण घालायचा आहे.
लसूण ठेचून घेतलेलाच घाला, त्याने भाजीला चव छान येते. त्या लसूण गोल्डन होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्तासुद्धा छान तडतडला, भाजला गेला की यामध्ये 2 बारीक चिरलेले कांदे घालायचे आहेत. इथे कांदे मी मीडियम साईजचे घेतले होते. जर तुम्ही मोठ्या साईजचा घेत असाल तर एकच कांदा घ्या. आता कांदा अशा प्रकारे हलकासा गोल्डन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजून झाल्यानंतर यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. इथे मी एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. टोमॅटोसुद्धा छान तेलामध्ये परतवून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला काही कोरडे मसाले घालायचे आहेत. यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे, पाव चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि 2 चमचे काळा मसाला घालायचा आहे. इथे काळ्या मसाल्याऐवजी तुमच्या घरात जो साठवणुकीचा मसाला आहे तो तुम्ही वापरू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अर्धा चमचा धने जिरे पूड घालायचे आहे. आता व्यवस्थित हे सगळे मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत आणि टोमॅटो शिजेपर्यंत हे मसाले छान परतवून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही बघू शकाल टोमॅटो छान सॉफ्ट झालेला आहे, व्यवस्थित शिजलेला आहे. आता यामध्ये आपल्याला जे आपण वांगे बटाटे फ्राय करून घेतले होते ते घालायचे आहेत आणि मस्त असे हे वांगे बटाटे या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, नाहीतर मसाला करपू शकतो यासाठी. आता मसाल्यामध्ये वांगे बटाटे छान मी मिक्स करून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे भाजलेलं शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. इथे मी शेंगदाणे भाजून त्याचं मिक्सरवरती कूट करून घेतलेलं आहे. यापेक्षा जास्त शेंगदाण्याचं कूट घालू नका. 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घातल्याने भाजीला छान चव येते. आता कूट घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. थंड पाणी घालू नका, गरम पाणी किंवा कोमट पाण्याचाच वापर करा. आता जेवढं पाणी पाहिजे तेवढं घाला. इथे मला थोडंसं पाणी कमी वाटतंय त्यामुळे मी घातलेलं आहे. जर तुम्हाला भाजीची कन्सिस्टन्सी पातळ हवी असेल तर थोडं जास्त पाणी घाला. इथे मी पातळ कन्सिस्टन्सी ठेवणार नाही आहे, मीडियम कन्सिस्टन्सी ठेवणार आहे, त्यासाठी मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. शक्यतो ही भाजी ग्रेव्हीची ठेवू नका, एकदम मीडियम कन्सिस्टन्सीची ग्रेव्ही ठेवा, म्हणजे भाजी खाताना अगदी अप्रतिम लागते. त्यानंतर झाकण ठेवून वांग बटाटा छान शिजवून घ्यायचा आहे. इथे मीडियम फ्लेमवरती मी 10 मिनिटं भाजी छान शिजवून घेतलेली आहे. मस्त अशी वांगे बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही भाजीची कन्सिस्टन्सी बघू शकता, या पद्धतीने मी ठेवलेली आहे. वांग बटाटा व्यवस्थित शिजलेला आहे. इथे तुम्ही बघू शकाल मस्त असं वांग बटाटा शिजलेला आहे. अगदी झटपट ही भाजी तयार होते, तेही कमी वेळात आणि चवीला अगदी अप्रतिम लागते. नेहमीच्या भाजीपेक्षा काहीतरी वेगळं खाण्यासाठी अगदी बेस्ट ऑप्शन आहे. गॅस बंद करायचा आहे. इथे मस्त अशी वांग बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. या पद्धतीने एकदा वांग बटाट्याची भाजी नक्की बनवून बघा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.